संजय राऊत म्हणजे स्त्रियांशी असभ्य वर्तन करणारा राजकारणातील शक्ती कपूर आमदार नितेश राणे अशा माणसाला स्त्रियांच्या मंगळसूत्रावर बोलण्याचा अधिकार नाही संजय राऊतचा इतिहास डॉक्टर सपना पाटकर न्यूझीलँड हाऊस गोरेगाव पालमचा कारनाम्यांची वेब सिरीजच काढावी लागेल कर्नाटकमध्ये पंतप्रधान मोदींनी काँग्रेसच्या जाहीरनाम्याची सत्यता सांगितली यावर बोलताना संजय राजाराम राऊत निर्लज्जपणे म्हणतो की मोदी आता महिलांच्या मंगळसूत्रापर्यंत पोचले आहेत नालायक राऊतने आपला इतिहास बघावा डॉक्टर स्वप्ना पाटकरपासूनचा इतिहास काढावा लागेल गोरेगावच्या रॉयल पालमध्ये काय होते दिशा सालियांचा रेप करून तिची हत्या करण्यात आली ती आपल्या प्रियकरासोबत लग्न करणार होती तिच्या मंगळसूत्राची काळजी का नाही वाटली संजय राजाराम राऊतच्या कारनाम्यांची वेब सिरीजच काढावी लागेल अशा शब्दात भाजपा प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी घणाघात केला लखनौच्या एका प्रॉपर्टीबाबत ईडी आणि इन्कम टॅक्सने मोठी कारवाई केली ती प्रॉपर्टी श्रीधर पाटणकरचीच होती हा श्रीधर पाटणकर उद्धव ठाकरेंचा मेवणा आहे आपला मेवणा कधीही जेलमध्ये जाईल येणारा पावसाळा आपल्या मेवणाला आर्थर रोड जेलमध्ये घालवावा लागणार आहे याची कल्पना आल्यामुळेच उद्धव पिसाळलेल्या कुत्र्याप्रमाणे मोदी आणि भाजपाच्या नावाने बोंब मारत आहे संजय राऊत हा राजकारणातील शक्ती कपूर आहे महिलेला जाहीर शिव्या घालतो तिला धमकी देतो त्या राऊतने आम्हाला शिकू नये संजय राऊतचे न्यूझीलँड हाऊस पाल्म हाऊसचे कारनामे सर्वश्रुत आहेत हिंदू धर्मातील देवी देवतांची नावे घेण्याचाही अधिकार आता उबाठाला राहिलेला नाही देवांची आणि छत्रपतींची नावे घेऊन आजवर उद्धव ठाकरे यांनी केवळ खंडणी मागण्याचे काम केले अरविंद केजरीवाल हा सत्पुरुष नसून मद्य पॉलिसी घोटाळ्यात जेलमध्ये गेला आहे मातोश्री आता खंडणीकोर भवन राहिले स्वर्गीय बाळासाहेबांचा आणि आत्ताच्या मातोश्रीचा काळीचाही संबंध राहिला नाही नंबर वन निर्धार न्यूज गुजरात मिलिंद नार्वेकर तो झाकी है श्रीधर पाटणकर बाकी है असे सांगत स्वर्गीय बाळासाहेबांचा बॉडीगार्ड थापा यांना सोडून एकनाथ शिंदेकडे गेला उद्धवने स्वतःच्या भावाची जयदेव ठाकरे यांची प्रॉपर्टी हडप केली असा स्वार्थी उद्धव ठाकरे कोणाचाही होऊ शकत नाही असा घणाघात आमदार नितेश राणे यांनी केला काल कर्नाटकमध्ये का देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये शिवाना काँग्रेसच्या जाहीरनाम्याची सत्य परिस्थिती ही जनतेच्या पर्यंत आणि प्रामुख्याने आमच्या माता भगिनीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये लागून चालन जो चा काही प्रकार सुरू आहे त्यामुळे उद्या महिलांच्या मंगळसूत्रापर्यंत राँ राँ हे काँग्रेसचे आणि इंडिया अलायन्सचे लोक पोचतील अशी सत्य परिस्थिती आदरणीय मोदीजींनी मांडली आणि त्याच्यावर बोलत असताना संजय राजाराम राऊत आज सकाळी निर्लज्ज सारखा बोलतो हे महिलांच्या मंगलसूत्रापर्यंत पोचलेले आहेत आता बोलणारा जो हा भाडुपचा देवानंद मोदीजींवर कर, आरोप करण्या अगोदर यांनी थोडा आपला इतिहास पाहावा नाहीतर डॉक्टर स्वप्ना पाटकरांच्या माध्यमातून हा किती आमच्या माता भगिनींच्या मंगळसूत्रापर्यंत पोचलेला आहे अशी थोडी माहिती मग आम्हाला बाहेर आणायला लागेल मग रॉयल पार्म गोरेगाव मध्ये काय काय होत आणि मग काय तेव्हा मंगळसूत्राची आठवण येत नाही मनसुख हिरेनच्या जी काय खून तुझ्या मालकाच्या मुख्यमंत्रीच्या काळात झाला तेव्हा त्याच्या घरातला मंगळसूत्राची आठवण झाली नाही दिशा साजॅन जे नऊ जून झाली ती तिच्या बरोबर रोहन राय बरोबर डिसेंबरला लग्न करणार होती मग तिच्या मंगळसूत्राची आठवण आली नाही चिंता वाटली नाही म्हणून आदरणीय मोदीजींच्या भाषणाच्या त्याला संदर्भात कळला नाही आणि काँग्रेसच्या चाटण्यामध्ये त्यांच्या जिवेचं हाडच तुटून गेलेला आहे आणि म्हणूनच उगाच काँग्रेस उगाच आमच्या पंतप्रधानांवर टीका करून स्वतःचा खरा चेहरा किंवा तुझ्या आणि तू तु मंगलसूत्रापर्यंत कसं पोचतोस मग ह्याच्यावर आम्हाला एक वेब सिरीजच काढायला लागेल काही दिवसा अगोदर हो लखनौच्या एका प्रॉपर्टीच्या संदर्भात इन्कम टॅक्स आणि इरीने फार मोठी कारवाई केली ती प्रॉपर्टी नेमकं कोणाची होती तर नंदकिशोर चतुर्वेदी आणि श्रीधर पाटणकरची होती आता हा श्रीधर पाटणकर कोण आहे तर उद्धव ठाकरेंचा मेहना आहे म्हणजे हल्ली जे काय थैथयाट सुरू आहे आमच्या देवेंद्रजींवर जे काय टीका खालच्या पातळीची जे टीका सुरू आहे भारतीय जनता पक्ष आणि मोदीजींवर जी खालच्या पातळीची अमित जी खालच्या पातळीची टीका सुरू आहे ते काय देशावरच प्रेम त्या महाराष्ट्रावरच प्रेम नाही पण माझ्या मेवणा आता कधीही जेल मध्ये जाऊ शकतो माझ्या मेवण्याचा पावसाळा हा आर्थो जेल मध्येच जाणार आहे हे उद्धव ठाकरेला कळून चुकल्यामुळे पिसळलेल्या कुत्र्याचारखा का भोकण्याचं काम सुरू आहे ज्याचा स्वतःचा मेवणा भ्रष्टाचाराच्या आरोपी आहे स्वतःचा मुलगा हा एका महिलेच्या गँगरेप आणि मर्डरचा आरोपी आहे हा स्वतः स्वतःच्या रक्ताच्या भावाची प्रॉपर्टी हडपण्यामध्ये अग्रेसर आहे हे लोक असे वरवटलेले लोक जेव्हा आदरणीय मोदी साहेबांवर आदरणीय आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांवर टीका करतात तेव्हा पहिल्या उद्धव ठाकरेंना सांगेन तुमच्या थोंडावर पडले पर्सनली जरा पहिले थूक पहिला पुसा तुम्ही किती बरबटलेले आहात तुमच्या कुटुंबियाचे हात कसे कुठे बरबटलेले आहेत ते पहिले बघा आणि मग आमच्या आदरणीय देवेंद्रजींवर टीका करण्याची हिंमत करा धन्यवाद हे लोक मंगळसूत्रांपर्यंत पोहोचले आहे कोणाला किती मुलं आहेत हा काय प्रचाराचा मुद्दा आहे का तुम्ही देशाच्या विकासावर बोला देशाच्या सुरक्षेबाबत बोला त्यावर तुम्ही काहीच बोलत असं संजय देश, राऊत राहिलेल्या राहत असलेल्या आमच्या माता भगिनी ह्यांच्या सुरक्षतेबद्दल बोलत असताना आदरणीय पंतप्रधानांनी मंगळसूत्राचा उल्लेख केला कारण का देशाचे पंतप्रधान मोदीजींना माझ्या देशामध्ये राहिलेल्या राहत असलेल्या माता भगिनींच्या भविष्याबद्दल चिंता आहे आणि म्हणूनच एका मोठा भाऊ म्हणून घरातला सदस्य म्हणून त्यांनी अशा पद्धतीचा संदेश त्यांना द्यायला प्रयत्न केला की के तुम्ही सावध राहा हे काँग्रेसचे आणि इंडिया अलायन्सचे लोक त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये जे जे काही वायदे करतायत त्याच्यामुळे उद्या तुमचं मंगळसूत्र धोका येऊ शकतं म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेन तू तरी मंगळसूत्राबद्दल तोंड उघडू नकोस कारण का तू लोकांच्या आमच्या माता भगिनींच्या मंगळसूत्राकडे कुठल्या नजरेने पाहतो हे अशांचे उदाहरण मी देऊ शकतो मग डॉक्टर स्वप्ना पाटकरचा उल्लेख करायला लागेल मग न्यूझीलंड हाऊसचा उल्लेख करायला लागेल गोरेगाव मधल्या रॉयल फार्मचा उल्लेख करायला लागेल आणि मग ते उल्लेख किंवा त्याच्याबद्दलची माहिती दिल्यानंतर तुझी पात्रताच नाहीये कोणाच्या मुलांबद्दल बोलण्याची आणि मंगळसूत्र बोलण्याची कारण तुझ्यासारखा शक्ती कपूर को हा कोणी घरात घेण्याच्या लायकीच नाहीये एवढं त्या निमित्ताने सांगेल या प्रकारचं वक्तव्य हो, दुसरं कोणी केलं असतं तर तुम्ही काय केलं असतं तुम्ही आमच्या माता भगिनीच्या मंगळसूत्रापर्यंत याचा अर्थ तुमचं डोकं पूर्णपणे खराब झाले आहे जो माणूस जाहीर पद्धतीने हा संजय राजाराम मिळून जाहीर पद्धतीने एका महिलेला घाण्याच्या घाण्याल्या शिवाय घालतो म्हणजे असे शब्द ऐकू पण शकत नाही अशा शिवाय घालतो तिला कस फसवलं हे स्वतः तिच्या मागे हेर नेमतो तिच्या घराच्या बाहेर दारू बॉटल मारायला लावतो हो तिला धमकीचे पत्र पाठवतो असे अशी उदाहरणं मी उल्लेख केलेला आहे रॉयल पार्मशी पण माहिती देतो आम्ही न्यूझीलंड हाऊसशी देतो त्यांनी आम्हाला सल्ले देऊ नये पहिले तू महिलेबद्दल किती काय बोलतोस हे आता हल्ली नवनीत प्रकरणामध्ये आम्हाला कळलंय म्हणजे तुझ्या घरातल्या महिलांची तू कसा बोलत असशील त्यांना काय उपमा देत असतील ह्याचं उत्तम उदाहरण तू तुझ्या वक्तव्यातून देतोय म्हणून संजय राजाराम तरी महिलांच्या संदर्भात माता बघितल्या संदर्भात ना भवा उघडू नये कारण तुझी प्रतिमा शर्थ तो। तो हो से ही पिक्चर मधल्या शक्ती कपूर सारखी आहे तेवढ्या या निमित्ताने सांगेल आमच्या पक्षाच्या गीतामध्ये भवानी मातेचं नाव येत तर त्याचा तुम्हाला त्रास होतो भवानी माता महाराष्ट्रात चालणार नाही कुठे चालणार तसही संजय राऊत तुमच्या गाण्यामध्ये गीतामध्ये जे काय उल्लेख आहे ज्याबद्दल तुमच्या पक्षप्रमुखांनी काल जो उल्लेख केला अहो तुम्हाला हिंदू धर्मामधल्या आमच्या देवी देवतांचं नाव पण घेण्याचा असा अधिकार नाही तुम्ही त्याच्या पात्रतेच्या राहिलेल्या नाही आणि आतापर्यंत उद्धव ठाकरेंनी आमच्या देवी देवतांचा वापर किंवा छत्रपती शिवरायांचा वापर हे खंडणी साठीच केलेलं आहे ना त्याला उद्धव ठाकरेंचं प्रीत वाक्यच आहे जय भवानी जय शिवाजी ता खंडणी म्हणजे उद्धव ठाकरे म्हणूनच तर आक्षेप घेतलेला आहे आणि योग्य आक्षेप आहे अरविंद केजरीवाल हे मुख्यमंत्री आहेत पूर्ण बहुमत त्यांच्याकडे आहे त्यांना त्यांची औषध न देणं म्हणजे तुम्हाला त्यांची हत्या करायची आहे का हा माझा देखील अनुभव आहे मला देखील औषध दिली जात नव्हती त्यासाठी मला मला भांडावं लागत होतं असं संजय राऊत म्हणतात संजय राजाराम राऊत का फक्त चार वाजता सकाळी संडासासाठी भांडावं लागायचं असं मी ऐकलेलं आहे कारण का हा एकदा आत मध्ये बाथरूम मध्ये गेल्यानंतर तीन तीन तास बाहेरच यायचा नाही म्हणून ह्यांनी दुसऱ्यांना भांडण्याचे विषय करू नये केजरीवालांचा विषय वेगळा आहे केजरीवाल संदर्भात कोर्टामध्ये अरविंद केजरीवाल हा कोण महापुरुष नाही आहे स्कॅम त्याचा सिद्ध झालेला आहे जसं तुझ्या उद्या खिचडी स्कॅम मुळे तू आतमध्ये जाणार आहेस ना तसच दारू घोटाळ्यामध्ये जो तू तू पण त्याच्या सहभागी आहेस जे आज हो न उद्या बाहेर निघेल जसा केजरीवाल तिथे दिल्लीमध्ये दारू कॅम्प च्या निमित्ताने आतमध्ये गेलेला आहे तसंच हा संजय राजाराम राऊत आणि एकटी लोक आकलोड जेलमध्ये मग आजच्या मध्ये हॉटलाइट वर बोलत बसा म्हणून हे अरविंद केजरीवाल ची बाजू घेऊ नका कर हे सगळे भ्रष्टाचार मध्ये वरबडलेले आहेत मोदी आणि अमित शहा यांची जी सरकार आहे ती खूप खतरनाक आणि शैतानी सरकार आहे असं आणि अडीच वर्षाचं महाविकास आघाडीचं सरकार हे खुणी बलात्कारी आणि दरडे खोरांचं जे काय अडीच वर्षाचे सरकार आहे त्याच्यापेक्षा अजून खतरनाक सरकार अजून राज्याने आणि देशाने पाहिलं नाही निवडणूक आयोग ही भाजपची शाखा आहे दिल्लीमधील निर्वाचन आयोग त्याचं नाव बदलून भाजपा निर्वाचन आयोग करणं गरजेचं आहे असं संजय राऊत म्हणतात मग मातोश्री पण तर हा खंडेखोरांच्या दा हड्डात आलेला आहे आता इथे आमचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे वास्तव करायचा पण आजची जी उद्धव ठाकरेंची मातोश्री आहे ही खंडणी खोरांचा भवन झालेलं आहे म्हणून मातोश्री खंडणी उल्लेख करून टाका या मातोश्रीचा आणि बाळासाहेबांचा काही समोर राहिलेलं नाही घरघर मोदी चालतय तुमचं हर हर महादेव आणि जय भवानी चालत नाही तुमचं नमो नमो डमो डम डम चालतय पण जय भवानी चालत नाही असं संजय राऊत म्हणतात मुळामध्ये निवडणूक आयोगाने का आक्षेप घेतला हे कळत नसेल हा अवघात आखल्याची तारे भांडूप मध्ये बसून तोडत असेल तर तो त्याच्या या भोकड्याला काही अर्थ राहत नाही निवडणूक आयोग ही फार मोठी संस्था आहे काही नियम कायदे त्या संस्थेचे आहेत आणि त्या अनुसार आपल्या देशामध्ये निवडणूक लढवली जाते ही काय हा पा, काय पाकिस्तान देश नाही जिथे निवडणुकीमध्ये काही होत की कुठेही शिक्के मारले जातात कुठेही मतदान चुकीचं हो जात हा नाही हा आमचा भारत देश आहे आणि भारत देशाचा निवडणूक आयोग हा नियमा चालणार आणि त्यानुसार काम चालू आहे भाजपमध्ये भ्रष्टाचारांना स्थान आहे किंवा खोटं बोलणाऱ्यांना स्थान आहे त्यांना खोटं बोलण्याची ट्रेनिंग भाजपमध्ये जाणाऱ्यांना दिली जातं त्याचं प्रशिक्षण दिलं जातं अजित पवार एकनाथ शिंदे हे सर्व उद्योग वेटून खोटं बोलत आहेत जेल वारी आता त्यांची टळी असेल पण उद्या टळणार नाही हा इशारा आहे असं संजय राऊत म्हणतो संजय राऊत असे इशारा देत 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 स्वतः मध्ये जाणार आहे आणि मग भिंतीकडे बघून इशारा लिहायला लागणार आहेत लवकरच मग एक श्रीधर पाटणकर आणि एक संजय राऊत हे आजूबाजूला बसून भिंतीवर लिहित वाचणार आहे की आम्ही काय काय केलं आणि कसं कसं केलेलं आहे म्हणून हेनी भ्रष्टाचाराचे आरोप आणि भ्रष्टाचाराला दुसऱ्यांवर वोट ठेवणं हा फार मोठा आहे विनोद उद्धव ठाकरे यांनी स्वतःलाच मुख्यमंत्री व्हायचं होतं त्यामुळे त्यांनी शरद पवारांकडे माणसं पाठवून स्वतःची शिफारस करून घेतली असा दावा मुख्यमंत्री शिंदेने एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत केला आहे खरंच आहे तर उद्धव शिवसेनेकांना मुख्यमंत्री करणार असं हे चॉकलेट देऊन अशी खोटी माहिती घेऊन खरं म्हटलं तर उद्धव ठाकरे यात मला बनवा या तर रश्मी ठाकरेला बनवा यात आदित्य ठाकरेला बनवा तिसरं नाव चौथं नाव नव्हतं ना म्हणून जे एकनाथ शिंदे साहेब बोलतायत कारण का त्यावेळीची पूर्ण मोहीम आमदार ठेवण्यापासून तर आमदारांना काळजी देण्याची सगळी मोहीम हे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात सुरू होती म्हणून जे एकनाथ शिंदे साहेबांना माहिती आहे ते कोणालाच ना माहित नाही म्हणून हा उद्धव ठाकरे हा कोणाच्याच नाही हा आणि ह्याचा कुटुंब म्हणून तर त्यांनी बरोबर नाव दिलेलं आणि माझं कुटुंब माझी जबाबदारी बाकी सगळ्या देवाच्या भरोशी असा म्हणजे उद्धव ठाकरे फडणवीसांसह गिरीश महाजन शेलार आणि दरेकरांनाही अटक करण्याचा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना महाविकास आघाडी डाव होता असं मुख्यमंत्री म्हणतात कारण काय हे एकनाथ शिंदे साहेब जी माहिती देत आहे सगळी ती सगळी माहिती ते का देत करते तेव्हा ते महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे होते आता उद्धव ठाकरे कामगारांनी थोबाड उघडावं तुम्हाला मुख्यमंत्री राज्याची सेवा करण्यासाठी से ठेवलेलं ते विरोधकांना राजकीय जेल जेलमध्ये टाकण्यासाठी आणि मग आता अगर तुमचा पाटणकर तुमचा राऊत तुमचा सरदेसाई उद्या जेलमध्ये जाईल मग नाक रखडत बसायचं नाही मग उद्धव ठाकरेंचे अत्यंत विश्वासू मिलिंद नार्वेकर त्यांना सोडण्याच्या याच्यात आहेत अशी एक चर्चा आहे त्याचबरोबर भास्कर जाधव ही नाराज असल्याचं म्हणत जातं तेही प्रचारापासून लांब आहे मी तर ऐकलं श्रीधर पाटणकर पण सोडण्याच्या फिरात नाही ते पण काहीतरी दिल्लीच्या काही नेत्यांच्या संपर्कात आहे म्हणजे मिलिंद नार्वेकर तर झाकी आहे श्रीधर पाटणकर बाकी आहे दिसत येणार दिवसात म्हणजे थापा सोडून गेला जे ज्यांनी बाळासाहेबांची फार सेवा केली ते थापा सोडून देऊन शिंदेसाहेबांबरोबर गेलेले आहेत जयदेव ठाकरे हे एकनाथ शिंदेना पाठिंबा दिलेला आहे सुमिता ठाकरेंनी एकनाथ शिंदेना पाठिंबा दिलेला आहे आता मिलिंद नार्वेकर पण एकनाथ शिंदेना पाठिंबा म्हणजे कळून चुकलं पाहिजे का हा उद्धव ठाकरे कुठल्या वृत्तीचा माणूस आहे याला कसं आपण राज्याचा कुटुंब प्रमुख बोलू शकतो ह्याबद्दल राज्याच्या जनतेने विचार करावा जो स्वतःची रक्ताची नाती सांभाळू शकत नाही ज्या ज्या मुलिंद नार्वेकरांनी ह्यांची सेवा केली त्यांना पण आज त्यांना सोडवण्यासारखं वाटत असेल तर मग ह्याबद्दल महाराष्ट्राच्या जनतेने विचार करायला पाहिजे की हा माणूस कोणाचाच नाही